आज यमधर्मामध्ये माझ्या हातून कोणत्याच कर्म घडले नाही. साक्षात साक्षात या यमाला परत जावा लागतं की काय?
नारायण.
हा तर आवाज त्या नागा असला पाहिजे. काहीतरी गोड बातमी घेऊन येत असेल. थोडा वेळ विश्रांती घेऊन वाट पाहावी त्याची.
कालदाची तार छेडूनी ही नारदाची वाणी अंतरीच्या भावनानी कोणाचेही नाही कोणी चुकले नाही बोध कुणाला या जनमी. मानवा मानवा या देहा कारणी काय तू पुण्य केले सांग जन्मा येऊनी. मानवा मानवा या देहा कारणी काय तू पुण्य केले सांग जन्मा येऊनी. नारदाची तार छेडोनी ही नारदाची वाणी अंतरीच्या भावनानी कोणाचेही नाही कोणी चुकले नाही बोध कोणाला या जन्मी.
मानवा या देहा कारणी काय तू पुण्य केले सांग जन्मा येऊनी. मानवा मानवा या देहा कारणी काय तू पुण्य केले सांग जन्मा येऊनी. नार चिडोनी ही नारदाची वाणी, अंतरीच्या भावनानी कोणाचेही नाही कोणी. चुकले नाही भोग कुणाला या जन्मी. मानवा मानवा या देहा कारणी काय तू पुण्य केले सांग जन्मा येऊनी. अंतरीच्या भावनानी कोणाचेही नाही कोणी. नारायण नारायण
हे नारदा, आज यमदरबारी कशी काय चोरी केली?
नारायण नारायण. ये यमराजा, मी ते कोणत्याही कारणास्तव आलो नाही आहे, परंतु आपला यमदरबार एवढा शांत का बरं? नारायण नारायण
हे नारदा, आमच्या या यमदरबारामध्ये कोणत्याच कर्म घडलेला नाही. आमच्या हातून कोणत्याच कर्म घडलं नसल्यामुळे आम्ही नाराज आहोत.
नारायण नारायण. म्हणजे साक्षात आज यमराजाच्या हातून कोणाच्याही मृत्यूची नोंद नाही तर चला तर मग आपल्या शुभ कार्यास प्रारंभ करू. नारायण नारायण. अंतर मनास गुरु ज्ञानाचे ओ, अंतर मनास गुरु ज्ञानाचे देई संजीवन, देई संजीवन. स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन. स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन. अंतर मनात गुरु ज्ञानाचे हो, अंतर मनात गुरु ज्ञानाचे देई संजीवन, देई संजीवन. स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन. स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन. अंतर मनात गुरु ज्ञानाचे हो, अंतर मनात गुरु ज्ञानाचे देई संजीवन, देई संजीवन.
करावे मन मानवा भटकू नको वन वन, स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन. अंतर मनात गुरु ज्ञानाचे हो, अंतर मनात गुरु ज्ञानाचे, देई संजीवन, देई संजीवन. स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन, स्थिर करावे मन मानवा भटकू नको वन वन.
तू तो चला, आपण आपल्या कार्यक्रमात सुरुवात करूया.
बघा तेव्हा नाथांनो, प्रेमाचं बसलेले असतात.
अगं भार्या, तुझ्या मनातील मला दुःख जाणवत आहे. आपल्या विवाहाला 12 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजूनही संतान नाही. या दुनियेत तू याची कल्पना आहे आम्हाला.
नारायण नारायण. कणावरे लिहिले प्रभू तो, कणा कणावरे लिहिले प्रभू तो, खाणाऱ्याचे नाव, खाणाऱ्याचे नाव, भगवान कोठे माझे गाव, भगवान कोठे माझे गाव. कणावर लिहिले प्रभू तो, कणाकणावर लिहिले प्रभू तो, खाणाऱ्या कोठे माझे भगवान, कोठे माझे गणा गणावर लिहिले प्रभू तो, गणा गणावर लिहिले प्रभू तो, खाणाऱ्याचे नाव, खाणाऱ्याचे नाव भगवान कोठे माझे नाव, भगवान कोठे माझे नाव. नारायण नारायण
या नारद मुनी या. कसं येणं केलं या गरीबाच्या झोपडीमध्ये?
नारायण नारायण. हे ऋषीमुनी, मी ते कोणत्याही कारणास्तव अथवा कोणताही संदेश घेऊन नाही आलो, परंतु तुम्हा दोघांचे चेहरे एवढे चिंतेत का बरं? नारायण नारायण
नारद मुनी काय सांगणार, आमच्या वेळेला 12 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजूनही संतान नाही. त्या विचारतो आम्ही दोघं.
नारायण नारायण. एवढेच ना, यावर एक उपाय आहे. नारायण नारायण
नारद मुनी हा कोणता उपाय आहे सांगा बरं आम्हाला.
नारायण नारायण. तुम्ही दोघे सर्वप्रथम श्री गणरायाची आराधना करा, त्यास प्रसन्न करून घ्या. तो विघ्नहर्ता आहे, पालन करता आहे, तो यावरती काहीतरी नक्की उपाय सुचवेल. नारायण नारायण.
ठीक आहे नारद मुनी,
ठीक आहे, तर येतो मी.
या तुम्ही.
सामोरी पाहता, सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे, हा देव माझा दोहीकडे, हा देव माझा दोहीकडे. सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे. नावनाथ पाना फुलात दरवळतो आहे मधुगंधयाचा, दरवळतो आहे मधुगंधयाचा, दरवळतो आहे मधुगंधयाचा. गाणे माताला चराचराला मिळतो जगाला आनंदयाचा, मिळतो जगाला आनंदयाचा, मिळतो जगाला आनंदयाचा. कणाकणातून हो, कणाकणातून दर्शन घडे, कणाकणातून दर्शन घडे, हा देव माझा दोन्हीकडे, हा देव माझा दोन्हीकडे. सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे.
बघा भार्या, त्या नारद सांगल्याप्रमाणे आपण श्री गणेशाची आराधना करूया. ठीक आहे तर. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः.
भक्ता, उठ, डोळे उघड. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आपली कोणती इच्छा आहे ती मला सांगावी.
हे प्रभू, आमच्या पोटी संतान नाही म्हणून आम्ही तुम्हाला आराधना करीत आहोत.
भक्त हो, चिंता करण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही भगवान शंकराची आराधना करा, ते तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला योग्य तो वरदान देतील. तथास्तु.
भक्तिने प्रसन्न झाला आहे. बोला, आपले कोणते मागणे आहे?
हे प्रभू, आमच्या विवाहाला 12 वर्षे पूर्ण झाली, परंतु अजूनही संतान नाही, म्हणून आम्ही तुम्हाला आराधना करीत आहोत.
भक्त हो, आपणास पुत्ररत्नाचा लाभ होईल, परंतु तो पुत्र तुम्हाला सद्गुणी पुत्र पाहिजे की निर्गुणी पुत्र पाहिजे?
हे प्रभू, जर आम्हाला पुत्र रत्नाचा लाभ होणार असेल तर तो पुत्र सद्गुणी असावा.
भक्त हो, आपणास सद्गुणी पुत्राचा लाभ होईल, परंतु त्याचा जन्मकाळ 5 वर्षाचा असेल.
अगं भार्या, त्याची चिंता तू करू नकोस.
आणि जर का निर्गुणी पुत्र पाहिजे असला तर तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल.
हे प्रभू, तू तर आम्हाला फारच चिंतेत टाकला आहात, परंतु जर आम्हाला पुत्र प्राप्तीला लाभ होणार असेल तर तो
तुला वंदयाले हे दीनदयाळा, तुला वंदयाले, सजले शब्दांचे द्वारे उभे आम्ही स्वागता तुझ्या गणरा. ओ द्वारे उभे आम्ही स्वागता तुझ्या.
गणरा हो वारे उभे तुझ्या गणरा.
वक्रतुंडाय
देव सुंदर.
या मार्केटच्या
मार्कंडे, कुठे आहे तो मार्कंड्या? ठीक आहे, मी घेतो त्या समाचार.
नमः शिवाय,
अरे मार्कंड्या, सोड सोड त्या पिंडीचा.
नमः शिवाय,
काय म्हणे ओम नमः शिवाय.
शिवाय,
अरे मार्कंड्या,
नमः शिवाय,
सोड सोड त्या पिंडीचा.
नमः शिवाय.
खरं तुझा बोलत या.
ओम नमः शिवाय.
खरं तुझा बोलायचा तुझ्यावरती प्रसन्न असेल तर बोला उद्या बोलायला ना.
नमः शिवाय.
हे मार्कंडेय,
ओम नमः शिवाय.
कोण सोडता?
तू मार्कंडाचे प्राण घेऊ शकत नाही, तो माझा भक्त आहे.
अरे भोलेनाथा, तू जर असं भक्तांवरती प्रसन्न झालास तर आमच्यासारख्या लोकांचं काय? भोलेनाथा, आम्ही तुम्हाला शरण येतो.
रसिको, अशा तऱ्हेने परमेश्वराची मनापासून भक्ती केली असता, अशा तऱ्हेने परमेश्वराची मनापासून भक्ती केली असता यमालाही शरण जावे लागते, शरण जावे. असा घडला, असा घडला मृत्युंजय मार्कंडे, मृत्युंजय मार्कंडे.
या धरणीवरी शेत करी, धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची दर्शाया, कृपेची दर्शाया, बापा तो गणराया, कृपेची दर्शाया, बापा तो गणराया.
सादर देवन करे, सादर पिकाचे करे, सादर देवन करे, सादर पिकाचे करे. गोपिके.